नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात खुलेआम दारू, जुगार, मटका सुरू आहे. अवैध धंदे, अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. आम्हाला दिसतं, सामान्य माणसालाही हे सर्व दिसतं आणि पोलिसांना दिसत नाही, असा संतप्त सवाल आमदार सुनील शेळके यांनी उपस्थित केला. यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, असेही शेळके यांनी यावेळी सांगितले. शहरात चोऱ्या, गुटखा, ड्रग्ज आणि अवैध धंद्याची वाढ चिंतेची बाब असून पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी व कारवाई तत्परता दाखवावी, अशा शब्दात त्यांनी सूचनाही दिल्या. पोलिसांना मदत व्हावी यासाठी वाहतूक कोंडीवर उपाययोजना करताना पन्नास ट्रॅफिक वॉर्डनची लवकरच नेमणूक करणार असल्याचे आमदार यांनी सांगितले. शहरात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी चाळीस नवीन व दहा जुन्या ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती लवकरच होणार असून त्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले. या बैठकीला उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख, पोलीस निरीक्षक राहुल लाड, नगर परिषद मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्यासह विविध पक्षांचे स्थानिक नेते, नागरिक आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं काम आहे फॉलोअप घेणं, जिथं आड अडी अडचणी येतील तिथं उभं राहणं किंवा त्यातनं मार्ग काढणं, सरकार दरबारी जाऊन जिथं कागदाची पूर्तता करावी लागेल ती पूर्ण करणं. परंतु जर यामध्ये प्रशासक आपल्याच मालकीची पालिका आणि हम बोले तो कायदा करत असेल आणि शहरातल्या नागरिकांना वेठी धरत असेल तर मी प्रशासनाला पाठी घालायला रिकामा नाही आणि मी त्यांना सोडणार पण नाही, कुठलंही प्रशासन असू द्या. त्यामुळे मी आज सांगितलं तुम्हाला की मी अजून वीस दिवस त्यांना वेळ देणार. एक तारखेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर सभा लावणार. आता या मी सांगू, आम्ही सांगायचं मी सांगतो, तुम्हाला सापडत नसेल मी सापडून देतो. तुम्ही सांगा मला दारू नाही, तुम्हाला एक तास दारूची कॅन्ड तुमच्या टेबलवर टाकतो, गांजा मी देतो, बस नाही मला बोलायचं. पण याचा अर्थ असा नाहीये की मी मला काहीच माहित नाही. क्लब चालू आहे तिथं. मी एस पी साहेब स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे, खूप चांगले, त्यांचा आदर करतो किंवा तुमचा आदर करतो. समाजापुढे लोक आपल्या शहराची तालुक्याची बदनामी, पण असं पण अर्थ घेऊ नका की चालले बिंदास चालू ढकलू चालू द्या. त्या ट्रॅफिकच्या बाबतीत सुद्धा मी दहा वेळा सांगितले, तुम्ही ते करा साहेब मेहरबानी आमच्या. दोन महिने तुम्हाला ठराव नाही मिळाला म्हणतो तुम्ही, काय सांगा जाऊन घ्यायचं ना बसून करून तिथं. अरे कलेक्टर येतो, जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी, प्रशासन पोलीस विभागाचा प्रमुख अधिकारी इथं येतो, तुम्हाला एवढं जर मदत करतो, आमदार तुम्हाला मदत करायला बसलाय, तरी तुमच्याकडनं हे जेवढे काम तुम्ही एक काम नाही मार्गी बाबा हे काम माझं संपलं पूर्ण आलं, फक्त भांगरवाडीच्या पुलाचं काम चालू आलंय तर तिथं आता नवीन अडचण ठेवली, त्याला तुम्ही चार महिने परत घालवणार अजून एका बाजूची जागा ताब्यात घ्यायला.
हे तुम्ही पाच वर्ष का नाही केलं? हे तुम्ही आठ वर्ष का नाही केलं? सात वर्षांनी पुलाचं काम चालू आहे, हे तुम्ही आज का सांगता मला?
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.